फोडण्यासाठी सज्ज होत आहे. चौथ्या थरावर सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. आई गावदेवी माते की, श्रीकृष्ण भगवान की.
मंदिराजवळ चालवला राज बाय. राज काय बोलता?
ट्रॉफी भेटली आता विषय संपला.
आईला विषय संपला का? चला मंदिराजवळ. हाय गाईज, गुड मॉर्निंग. तर Pranay kharkharच्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत असेल. तर काल होतं श्रीकृष्ण जयंती, तर आज आहे गोकुल अष्टमी. तर चला तर गाईज ब्लॉग कंटिन्यू बघा. तर आज दहीहंडी फोडायचा सण आहे आपला. तर काल मी डोक्याने दहीहंडी फोडलेली बघितलं असेल तुम्ही ब्लॉगमध्ये. तर बघा यावेळेस आमचा हा कलर आहे पिवळा, तर मागच्या वर्षी लाल होता. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू नंतर थोड्या वेळातच घालतो टी शर्ट. चला जाऊ बाहेर, जेवण बनवायला लावले. एक जेवण बनवायला लावले इकडं बघा, इथं दम बिर्याणी बनवायला लावलेलं आहे बघा. दम बिर्याणी विजया दादानी. हे बघा काळे तर दहीहंडी फोडली डोक्यामध्ये. मंदिरात अंडे लावायला लावलेले आहे. कोणी वरती का तो करण असं करणच आहे. चैतन खाली आहे, बेसलाय चैतन. चल उतार. मडका बांधायला लावलेला आहे दहीहंडीचा. दहीहंडी बांधायला लावले म्हणजे इथे दरवर्षी असं धनु आता बांधतं. भूषणदा, आपला भूषणदा हे धनुदा कॉपीराईट लागल. बोल रे, बोल चल. जय प्रसन्न, जय जय जय, बोले बोले गोविंदा. मंदिराजवळ चालवला राज बाय. राज काय बोलता?
ट्रॉफी भेटली आता विषय संपला.
आईला विषय संपला का? चला मंदिराजवळ का ये रे.
हा आहे बाई.
ए तोबा तोबा सारा मूड खराब कर दिया. या याला बोलतात ते श्रवण भाई.
हा
या- या- काय त्याचं नावच नाही मला माहीत. जाऊ दे, आपण जाऊ आता सात तर लावत्यात बाहेर अंडी फोडण्याचे.
मग सध्या सध्या तीन लावला आता प्रॅक्टिस.
सिद्धू आहे बेसला, सिद्धू बेसला आहे.
हा, सध्या तीन लावलं काय आपण सात लावायच्यात. तिसऱ्या वेळी बेसल्या नाही, तिसऱ्या वेळी चला.
मग सगळ्या सग मग चला चला let's go let's go.
इथं इथं ट्रॉफी
पाच हजार रुपयाचं पारितोषिक आले आहे, त्यांचं सहर्ष स्वागत, टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचंय. पाच हजाराचं पारितोषिक आले आहे. तसेच चलो शिर्डी गोविंदा पथक, लहान मुलांचं पथक यांच्या फार सुंदर असे मानवी मनोरे रचले जात आहेत शिव नवतरुण गोविंदा पथकाकडनं. पुन्हा एकदा सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं कौतुक करायचंय.
हा बोल ना. हॅलो.
सुंदर असं सुसज्ज असं नियोजन आपल्याला दिसत आहे. मानवी मनोरे, पाच थरांची सलामी. आई गावदेवी माते की, आई गावदेवी माते की, बांधवला देव. बघा सुंदर अशी पाच थरांची सलामी, टाळ्यांच्या गजरात स्वागत होऊ द्या. जर जाहीर करायचे असेल तर कमिटीशी संपर्क साधायचा आहे. तसेच या शिव नवतरुण गोविंदा पथकाला सालाबाद प्रमाणे जेवणाची व्यवस्था दीपक दादा मार्चे यांच्या माध्यमातून होते, त्यांचे सुद्धा हार्दिक हार्दिक आभार. तसेच ट्रॅव्हलिंग व्यवस्था योगेश शेठ बनकरी यांच्या माध्यमातून होते, त्यांचे सुद्धा हार्दिक हार्दिक आभार. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. टाळ्या होऊन जाऊ द्या. सुंदर. आतापर्यंत चार थर रचलेले आहेत आणि पाचवा थर, पाचव्या थराची सलामी आई गावदेवीसाठी. सर्वांनी टाळ्या वाजवायचे. आई गावदेवी माते की. आणि चक्री मनोरा, चक्री मनोरा बघा, सर्वांनी टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या थांबल्या नाही पाहिजे, टाळ्या थांबल्या नाही पाहिजे. पुन्हा एकदा शिव नवतरुण गोविंदा पथक आपल्या मानवी मनोऱ्याचे थर लावत आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचंय. आतापर्यंत दोन वेळा अतिशय यशस्वीरित्या पाच थरांचा थर लावलेला आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात, टाळ्या थांबल्या नाही पाहिजेत. सुंदर अशी नियोजन शिव नवतरुण गोविंदा पथकाचं. आणि बघा पाच थरांचा मनोरा अतिशय यशस्वीरित्या. श्रीकृष्ण भगवान की. सुंदर सुंदर.
सुंदर सुंदर, सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचंय. चक्री मनोरा, सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचंय. माध्यमातून बक्षिसाची रक्कम आली आहे. जो कान्हा बनलेला मुलगा आहे पाचव्या थरावर जो सज्ज असतो त्याच्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस पुणे जिल्हा अध्यक्ष अरुण शेठ येवले यांच्या माध्यमातून टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत होऊ द्या. शिवनव तरुण गोविंदा पथकाकडनं चौथ्या थरावर आई गावदेवीची मानाची दहीहंडी फोडण्यासाठी सज्ज होत आहे. चौथ्या थरावर सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. आई गावदेवी माते की, श्रीकृष्ण भगवान की.